तीस तीस मुगाची, मटकीची, तुरीची डाळ खाऊन कंटाळा आला असेल, डब्यासाठी हवी असेल किंवा भाजीला काही नसेल त्यावेळेस या पद्धतीची थोडीशी हटके सावजी डाळ कांदा ट्राय करू शकता. झटपट होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एक कप चणा डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे पाच ते सहा तास भिजवली किंवा रात्रभर भिजवली तरी चालेल. मात्र उन्हाळ्यामध्ये भिजवत असाल तर फक्त चार तास डाळ भिजवायची आहे, कारण उन्हाळ्यात चणा डाळीला खूप असा फेस येतो आणि त्याच्यामुळे डाळीची चवसुद्धा आंबट लागते. डाळ मस्त अशी भिजलेली आहे. आता चमचमीत डाळीसाठी थोडंसं जास्तीचंच तेल घेतलेलं आहे. आता इथे तेल चांगलं कडक झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं तेलामध्ये चांगलं फुललं की त्याच्यामध्ये एक तमालपत्र, दोन लवंगा आणि दोन मिऱ्या घालायच्या आहेत. इथे आपल्याला अतिशय खमंग अशी फोडणी द्यायची आहे, त्याच्यामुळे डाळीला अप्रतिम अशी चव येते. आता इथे तमालपत्र, लवंगा, मिऱ्या चांगलं लाल झाल्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक कापून टाकलेले आहेत. बघा आपण इथे डाळ कांदा बनवत आहोत म्हणून इथे कांद्याचं प्रमाण सुद्धा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ टाकलं. मीठ टाकलं म्हणजे कांदा पटकन असा शिजतो. तर इथे मी पाच मिनिटं हा कांदा चांगला ब्राऊन करून घेतलेला आहे. तर इथे थोडासा वेळ घेऊन कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी खाताना कांदा तोंडामध्ये लागत नाही. कांदा लाल झाल्यानंतर अर्धा टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे. इथे टोमॅटो ऑप्शनल आहे, भाजीला थोडीशी आंबट चव येण्यासाठी आणि फ्लेवर वाढण्यासाठी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला नरम पडला की अर्धा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. मालवणी मसाला टाकल्यामुळे भाजीला चव खूप छान येते, त्याच्यामुळे आपल्याला बेडकी मिरची किंवा काश्मीरी मिरची टाकण्याची सुद्धा गरज नाही. मसाले मिरची चांगली भाजल्यानंतर इथे डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि डाळ टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकलं आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. दोन मिनटं डाळीला वाफ काढून घ्यायची, म्हणजे सर्व मसाले इथे डाळीमध्ये चांगले मुरणार आहेत. आता इथे दोन मिनटं झालेले आहेत. आता डाळीमध्ये आपल्याला एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे डाळीची चव चांगली वाढते आणि कलरसुद्धा छान येतो. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. गरम पाणी टाकल्यामुळे डाळीला इथे लगेच उकळी येण्यास सुरुवात झालेली आहे. आता झाकण ठेवून दहा मिनटं डाळीला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनी डाळीला इथे चेक करूयात. तर बघा आपण डाळ चांगली भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे डाळ पटकन अशी शिजलेली आहे. आता इथे डाळीतील भरपूर असं पाणी कमी झालेलं आहे. आता डाळीमध्ये कितपत रसा हवा आहे तो आपल्यावरती डिपेंड आहे, कमी जास्त आपल्या पद्धतीने रसा इथे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे डाळ चांगली शिजलेली आहे. फक्त दहा मिनिटांमध्येच आपली डाळ शिजून तयार झालेली आहे.
आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद करून दहा मिनटं पुन्हा डाळीला झाकून ठेवलेला आहे. झाकून ठेवल्यामुळे डाळीचा फ्लेवर आणखीन इन्क्रीज होतो, म्हणून इथे गॅस बंद करून दहा मिनटं डाळीला झाकून ठेवायचं आणि दहा मिनिटांनी बघा डाळीमधील रसा आणखीन इथे कमी झालेला आहे. तर डब्यासाठी झटपट अशी या पद्धतीने सावजी डाळ कांदा ट्राय करून बघा. या डाळीला खरंच खूप छान टेस्ट लागते. इथे चणा डाळीच्या ऐवजी मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आता इथे मी थोडाच रसा ठेवलेला आहे, जास्त आवडत असेल तर डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. इथे सावजी डाळ कांदा तयार झालेला आहे. चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर सुद्धा हा डाळ कांदा खूप छान लागतो. टिफिनला देण्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन बराच वेळेस कंटाळा येतो किंवा घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा त्याच डाळी खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने सावजी डाळ कांदा नक्की ट्राय करून बघा. मी इथे मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे. मालवणी मसाला नसेल तर मॅगी मॅजिकचा मसाला वापरू शकता किंवा किचन किंगचा मसाला वापरू शकता. त्याच्याने सुद्धा या डाळ कांद्याला अतिशय छान अशी टेस्ट लागते. तर टिफिनसाठी अतिशय झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे, ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.